ओम सिद्धनाथाय नमः. गुरु महाराज का आदेश. मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji Khandvikar. आजचा विषय आहे मुलांचा विवाह होण्यासाठी. सगळ्यात महत्त्वाचा विषय. आज मला भरपूर लोकांच्या कमेंट आल्या, भरपूर लोकांचे फोन आले, गुरुजी आमच्या मुलांचा विवाह जमत नाही, आम्हाला काहीतरी उपाय सांगा. आज त्याच लोकांसाठी आजचा विषय आपण घेऊन आलेलो आहोत. सगळ्यात महत्त्वाचा विषय की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी फार मदत होईल. चला तर मग विषय आपण चालू करूया. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आजकाल भरपूर मुलं वेल सेटल आहेत, नोकऱ्या आहेत, घरदार आहेत, सगळ्या गोष्टी असून, निर्व्यसनी असून सुद्धा विवाह जमत नाही. मग विवाह जमत नाही म्हणलं की आपण सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो आपल्याला जन्मकुंडली. मग जन्मकुंडली घेऊन आपण ज्योतिषकाराकडे जातो. मग ज्योतिषकार काही न विचार करता, काही कुंडलीवर न भाष्य करता, तो कुंडली पाहिलं की एकच सांगतो की तुम्ही आधी कालसर्प करा. मग कालसर्प केला, विवाह तरीही जमत नाही. मग सांगतो आपण पितृदोष आहे, तुम्हाला पितृदोषाची पूजा करा. मग आपण नाशिक, त्र्यंबकेश्वर, गंगेच्या ठिकाणी कुठेही जाऊन आपण पितृदोषाची पूजा करतो, तरीही आपल्याला फलप्राप्ती होत नाही. ठिकाणं भरपूर येतात पण मनासारखी ठिकाणं येत नाहीत, व्यवस्थित मुली भेटत नाहीत. मुली व्यवस्थित भेटला तर आपल्याला काही ना काहीतरी अनेक अडचणी येतात, आपल्याला नाकार होतात. असं नैराश्य मुलांच्या बाबतीत भरपूर घडतं. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की कुंडलीचा जर बारीकपणे विचार केला तर आपल्याला ही समस्या कुठं ना कुठं तरी सापडते. तर आज आपण हाच विषय सगळ्यात महत्त्वाचा जाणून घेणार आहोत. मुलांच्या पत्रिकेमध्ये सप्तम स्थान आणि पंचम स्थान हे विवाहाच्या फार महत्त्वाचा विषय आहे. सप्तम स्थानाचा स्वामी किंवा पंचम स्थानाचा स्वामी कुठल्या पापग्रहांसोबत अडकलेला असेल किंवा तो नीचभंग योगात असेल, अनेक अनंत प्रकारच्या ग्रहांच्या योगात तो अडकलेला असेल तर विवाह होण्यास विलंब होतो. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग मुलांच्या पत्रिकेमध्ये सूर्य आणि शुक्र हे दोन प्रामुख्याचे ग्रह आहेत विवाह जमण्यासाठी. सूर्यग्रह मुलांच्या पत्रिकेमध्ये विवाहाचं सौख्य चांगलं देतो, मनासारखी पत्नी मिळते, सगळं कुटुंब व्यवस्थित होतं, संतती संपत्ती भरपूर प्राप्त होते सूर्यग्रहापासून. तसंच मुलींच्या पत्रिकेमध्ये शुक्र आणि गुरुग्रह फार महत्त्वाचा ठरतो. गुरुग्रह जर पत्रिकेमध्ये मुलांच्या मुलींच्या पत्रिकेमध्ये गुरुग्रह जर चांगला असेल तर विवाह विलंब होत नाही आणि तिला सौख्य चांगलं मिळतं. मुलीचं भाग्य हे गुरु ग्रहावर अवलंबून असतं, कारण की नैसर्गिक कुंडलीप्रमाणे जर विचार केला तर गुरु हा भाग्येश ठरतो, पण मुलीला तो सौख्य देणारा ठरतो. तसा मुलांच्या पत्रिकेमध्ये पंचमस्थानाचा स्वामी हा कौटुंबिक भाग्य उदय निर्माण करतो. हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आज आपण मांडणार आहोत. तर ह्याच्यामध्ये मुलांच्या पत्रिकेमध्ये सूर्यग्रह अतिशय बलवान असणं किंवा अतिशय सौख्यकारक असणं हे फार गरजेचं आहे. मग आपण कुठला जरी उपाय केला तर आपण डायरेक्ट शुक्र ग्रहावर उपाय करतो, सूर्यग्रहावर विचार करत नाही. बऱ्याच वेळेला मुलांचा विवाह होण्यासाठी माणिक रत्न दिला जातो घालायला, पण तो योग्य ठरतो का हे पण सगळ्यात महत्त्वाचं बघणं गरजेचं आहे. माणिक रत्न घातला तुमचा विवाह होईल, पण विवाह झाल्याच्या नंतर तो माणिक रत्न तुम्हाला काढून ठेवावा लागेल. ते कारण असं की माणिक रत्न घातल्याच्या नंतर सूर्यग्रह अतिशय प्रभावी होतो आणि दोघां पती पत्नीमध्ये वाद व्हायला चालू होतात, घटस्फोटापर्यंत जातात. हा विषय हे महत्त्वाचा विषय आहे. मग आपण विवाह होण्यासाठी माणिक रत्न घालावा का? तर अजिबात घालू नये. माणिक रत्न घातल्याने प्रभाव त्याचा सूर्याचा वाढत राहील, त्याचा तेज वाढत राहील, पण नंतर नंतर त्याचे साईड इफेक्ट आपल्याला भोगावे लागतील. मग सगळ्यात महत्त्वाचा उपाय आज आपण सूर्यग्रहावरच घेणार आहोत. नाथांनी सुद्धा खूप सुंदर विचार केला आणि मुलांचा विवाह होण्या होण्यासाठी उपाय सांगितला. पण तो उपाय कशा पद्धतीने सांगितला की सूर्यग्रहाच्या योग्य तेजामुळे मुलांचा विवाह होणार आहे. तर कसा? सगळ्यात महत्त्वाचा विषय आजचा उपासनेचा असा आहे की सूर्यग्रह जो आहे, सूर्यग्रहाची मुलगी ही रुचकी आहे. रुचकीचं झाड जे आहे ती सूर्याची मुलगी मानलेली आहे. पण असं सांगितलं जातं आणि असं शास्त्र पण आहे, ज्या मुलांचे विवाह होत नाहीत ती मुलं वारल्याच्या नंतर रुचकीच्या झाडाशी विवाह लावून देतात, त्याच्यामुळे त्याचा आत्मा भटकत नाही किंवा त्याला मोक्ष मिळतो, असं हे शास्त्रार्थ प्रमाण आहे. पण रुचकी हे जे वृक्ष आहे हे मुलांच्या विवाहाच्या उपासनेसाठी फार महत्त्वाचं आहे. चला तर मग जाणून घेऊ आजचा उपाय. आजचा उपाय मुलांसाठी आहे. तर एकवीस दिवसाची उपासना आहे, ती मुलांनी केली तरी चालेल, मुलांच्या बहिणींनी केली तरी चालेल, मुलांच्या आईने केली तरी चालेल. भरपूर वेळेला मुलांना वेळ नसतो, नोकरी मागं असते, व्यवसाय मागं असतात, घरी एवढं उपासना करायला वेळ नसतो. मग हे करायचं कोणी? तर आईंनी करावं, त्यांच्या बहिणींनी करावं, अन्यथा मोठ्या भावाच्या मंडळीने करावं, वहिनींनी करावं. हे घरातल्या स्त्रियांनी ह्यांच्या नावासाठी, मुलांच्या नावासाठी ही उपासना केलेली चालते. सगळ्यात प्रश्न, मोठ्या प्रश्नाचं उत्तर हे तुम्हाला. त्यानंतर हे उपाय करत असताना, ही उपासना करत असताना पांढरे कपडे घालूनच आपल्याला ही उपासना करायची आहे.
ही उपासना आपल्याला सकाळी किंवा दुपारी करायची, संध्याकाळी रात्री करायची नाही, सूर्यास्ताला ही उपासना करायची नाही, ही फलदायी ठरणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला आधी एक पाट घ्यायचा आहे. पाटावर लाल रंगाचं ब्लाऊज पीस घ्यायचं आहे. रुचकीचं झाड असतं, पांढरी रुचकी, पांढऱ्या रुचकीचं झाड असतं, अंगठ्या इतका जाड असेल अशी एक फांदी आपल्याला फुटभर फांदी तोडून घ्यायची आहे. ती फांदी तोडून आणल्याच्या नंतर आधी आपल्याला ती स्वच्छ फांदी गुलाबजलच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. नंतर हळद आणि गुलाबजल एकत्र करून कालवून ती पूर्ण हळद आपल्याला त्या फांदीला लावायची. ती फांदी रविवारीच तोडायची आहे आपल्याला. त्यानंतर ही मुलांनीच उपाय करायचा आधी, नंतर उपासना स्त्रियांनी केली तरी चालेल. मग ती मुलांनी फांदीला हळद लावून घ्यायची. हळद लावून घेतली की ती फांदी जी आहे ती लाल ब्लाऊज पीसवर त्या पाटावर ठेवायची. त्याचं व्यवस्थित पूजन करायचंय, लाल फूल व्हायचंय, लाल अक्षदा व्हायच्या. त्याच्यानंतर दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. एक मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे, त्या मंत्राचा एकवीस माळी म्हणजे एकवीसशे मंत्राचा जप आपल्याला दररोज करायचा आहे. ती एकवीस दिवस उपासना आहे, एकवीसशे मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. त्याच्यात खाडा कुठलाही प्रकारचा होऊ द्यायचा नाही, ही मात्र काळजी घ्यायची आहे. हा मंत्र स्क्रीनवर येत आहे, तो मंत्र व्यवस्थित बघा, तो म्हणा, तो शुद्ध करा आणि दररोज एकवीस दिवस ही उपासना करा. ही उपासना आपल्याला रविवारी चालू करायची आहे आणि रविवारी ही उपासना चालू केल्याच्या नंतर ही उपासना कुणाला सांगायची नाही. ही उपासना केल्याच्या नंतर जी फांदी आहे ती फांदी नंतर ती ब्लाऊज पीस फांदी सगळी घ्यायची आणि वाहत्या पाण्यामध्ये त्या मुलांनी ती सोडून द्यायची आहे. ती वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या आणि ही एकवीस दिवस उपासना करा, आपल्याला निश्चित फलाची प्राप्ती होईल. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.